नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका गेम प्लेमध्ये. तर बाकी आता तुम्हाला आपल्या गेम प्लेबद्दल काय सांगू, तुम्ही जर बघितला तर तुम्ही म्हणणार भावा तुला अटॅक येता येता राहिला असेल.
有人，
मग काय हो, अहो गेम प्लेमध्ये एक नाही दोन दोन स्क्वॉड मारले ती. आता तुम्ही काय म्हणणार यात काय नवल, हे तर आम्ही पण मारतो. अहो ते मारले पण ते कसे मारले, अहो एका वेळेला दोन दोन स्क्वॉड आले तर आणि मध्ये मी. अहो खेळताना प्रत्येक बंद्याला म्हणत होतो बाबा थांब मला हेल्थ मारू दे, बाबा हेल्थ मारूस तोपर्यंत थांब थांब थांब, पण कोण ऐकतंय बी अहो.
有人，
बाकी आता बघा जेवढं पण काम केलंय तेवढं सगळं घुसून फोडकाम केलेलं आहे. बाकी आता तुम्हाला जास्त काय सांगायची गरज नाही. आता पोचलोय आपण आपल्या नवीन इव्हेंटवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता पोचलोय. ए भाई थांब की बाबा जरा, माझ्या चॅनलबद्दल सांगायचं म्हटलं की लय आडवं येते तो. तर आता बघा भावांनो, आपण 300 सबस्क्रायबर्सच्या जवळ पोचलेलो आहे. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सहकार्य करा. बाकी आता आपण यांचं काम गुंडाळूया.
有人，
दोघांना तर बरोबर गुंडाळलं होतं. हे कुठनं आलं भाई? हे पहिल्यांदा मारावं, तिकडनं कोणतरी किल चोरायचा प्रयत्न करतंय बघा, पण पहिल्यांदा फिनिश केला. आता का जरा लूट पण पाहिजे हो, उगाच इकडे तिकडे पळण्यात काय पॉईंट नाही. आता पुढची मला पेटी लुटली पाहिजे, माझ्यापाशी काहीच राहिलेलं नाही. अहो म्हणजे ते PP 19 वगैरे तसले मला काय आवडत नाही. PP 19 PP पाहिजे नाही. कुठली गन, अरे वा स्कोप आहे तो बरं झालं आमचं टीममेट आडवं कुठं आहे बघ. हे बघा इकडं गावलं म्हणलं की नडग्या फोडाच्या अजिबात सुट्टी द्यायची नाही. आपल्या आपल्या नवं माझ्या टीममेटला मारतोय बघा, एवढी तुझी हिंमत. हे भाई कोण आहे मागं? हे बघा माझा 4 नंबर. करून जायचं गाव, तुझ्या यायचं नाव, सगळं काम धंदा असलं याचं. तुझ्याकडे बघायच्या नादात इथं मी गळ्यात पडलो, गळ्यात नवं गुडघ्यावर आलो. अरे मार की बाबा वरनं, आता कुणाची वाट बघतोय बघा. या असले टीममेट असले कशाचं भलं वाईट. बरं चला तिथनं बघा मस्तपैकी पोचिंग देतोय आपल्या 3 नंबर बशी. कोणतरी आहे आला आमचं टीममेट गुडघ्यावर. नाही मी आणणार गुडघ्यावर आता. हाय 3 नंबर पण आहे की वाचलंय अहो ते चांगलं पिरो दिसतंय. बरं चला त्याला वाकवतो, लागलीच लॉबीला पाठवतो. इकडं आवाज यायला लागला कुणाचा. एकाला पाडवा, अहो पाडवा नवं पाडला म्हणायचं होतं. बरं चला त्यालाच काय दुसऱ्याला पण पाडला. आईला काय लूट आहे, मला M4 पाहिजे होती कधी बसणं, भेटली एकदाची आपल्याला. नाहीच का रे तेवढ्या तिकडनं कुठनं आलो हे बेन.
एक झालं की एक येतेच मागणं, कोण सुट्टीच देणं झालंय. पण चला तिथनं बघा इकडे तो लय आवाज येत होता. अरे किती जण आहेत, दोघं तिघं आहेत भाई. गेलो. अरे इकडनं याल. हे थांबा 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 थांबा, आता थांबा नाही डायरेक्ट. अरे दोघं तिघं तिघं नॉक आहेत भाई. पहिल्यांदा फिनिश करा, कोणतरी आणखीन आलं म्हणजे व्हायचा गोंधळ.
有人，
हे भाई थांबा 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 भावा थांबा, एक मला एकदा हेल्थ मारू द्या, मग काय तुम्हाला सुट्टी देत नाही. कोणी पण या, कधी पण या, किती पण या, पण पहिल्यांदा हेल्थ मारू द्या. अरे बाबा आला कोणतरी आणखीन वाटतं. तू काय अजिबात दम नाही, अजिबात दम नाही, अंड्याला आलेला कोंबडीगत करतोय. अरे हे कोण आला आता? अरे भाई, अरे एकदा मला हेल्थ मारू द्या रे, बाकी तुमचं सगळं मग बघून घेईन, कार्यक्रम करून कसा पण पहिल्यांदा हेल्थ मारू द्या. हां बघा बरं आता कसलं बरं वाटतंय. भेटली भेटली हेल्थ तर मारायला भेटली. आता बरोबर कांड करू आपण. अरे M4 एकदा भेटली तर बघा लय बरं होईल मला. M4 लय कमी भेटते तो, काय विषय झाला काय कळण झालं. M4 बनवायच्या बंद केल्या काय bgmi bgmi नव्ह PUBG mobile आहे. भावना तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का? ऑब्झर्व, हां बरोबर बोललोय. उगाच कधी कधी जीभ चोचरी होती हो, म्हणून. हे भाई कुठं गे हे बघा, अहो काय विषय आहे ह्यो, नवीन आलं वेगळा. स्कारेल टॉमी काय लांब रेंजला काय बरोबर नाही म्हणून आपली स्कारेल वापरली बघा, आणि बरोबर गेम केला आपण. आणि कुठली गोष्ट ऑब्झर्व केली माहिती आहे का? हो bgmi आणि PUBG मोबाईलमध्ये पण अहो फरक येतोय. अहो PUBG mobile कसली क्लास चालत्या, मग काय ज्यांनी अजिबातच वापरली नाही का नाही भावानं, तुम्ही एकदा यूज करून बघा, असली नाच चालते आणि एकदम स्मूथ, आपल्या BGMIपेक्षा खास खास म्हणजे एकदम झक्कास. बरं झालं तिथनं बघा आपल्या टीममेटला एकदा घ्यायचं, कोणतरी सोबत असलं म्हणजे पण जरा बरं वाटतं, कुणाचं टेन्शन येत नाही, काय येत नाही, बरोबर किती पण कशी पण कुठं पण कधी पण घुसायला काय वाटत नाही.
有人，
आता बघा इथं येतो तिथं पण कोण नसतं, म्हटलं ते इव्हेंट आहे हो नवीन आलेलं, म्हटलं तिथं तरी कोण असेल, पण तिथं पण नव्हतं. हे बघा इकडं बी नाही येतं. अरे हो हो हो, थांब थांब थांब, तुझ्याकडेच आलोय, तुझ्याकडेच बघायचं आहे आता.
有人，
मग काय आपण कोणाची उधारी ठेवत नाही, तुम्हाला पण माहिती आहे ना, जेवढ्या गोळ्या झाडलेत तेवढ्या मी 100% झाडणार, म्हणून ग्रेनेडचा प्लॅन कॅन्सल केला. तिथनं बघा परत एकदा आपली गाडी घेतो, म्हटलं पहिल्यांदा झोनमध्ये जावं. तुम्ही त्याला तुम्ही म्हणजे हे बघा परत आणि जीबाची वाट लागली, इकडे तिकडे हिसकाटली. पहिल्यांदा झोनमध्ये जावं, कारण तुम्हाला माहिती आहे मी भरपूर वेळा झोनच्या बाहेरच मरतो.
有人，
अरे कुठं आहे मी, मला पण सांग की असं एकटंच मारणं बरोबर आहे का?
अरे पुढं नवं, इकडनं मागणं पडत्या. हे बघा, खोपच्यातनं मारतंय काय. थांबा, बरोबर मुंडी उडवतो. अरे भाई, मस्तपैकी हेडशॉट पडली. बाकी आणखीन काय पाहिजे? ऐका कोण इकडं, नाहीतर इकडनं आणखीन परत आणि कोणतरी मारायचं, गेम व्हायची. टीममेट आहे तर आपलं काय म्हणा. ही बघा शेवटची पार्टी मीच घेणार. सुट्टी आहे तवा ती. अरे सगळी तुटून पडलेत पण भाई थोडक्यात वाचला. आता ग्रेनेड आहे ना, किल मी जाऊ देतो तसा. आपण लय हुशार राहिला. कोणी गेम केली. तर भावनो, आजचा अध्याय समाप्त झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.